Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
लेफ्टनंट पदी निवड झालेल्या यश यादवचा वडूज इथे सत्कार. वडूज शहर नाभिक संघटनेचे सभासद उद्योजक उमेश मधुकर यादव यांचे सुपुत्र यश उमेश यादव यांची भारतीय सेनेच्या इंडियन आर्मी हिमाचल प्रदेश सिक्कीम डोगरा रेजिमेंटमध्ये लेफ्टनंटपदी निवड झाल्याबद्दल अखिल भारतीय काँग्रेस कमिटी सदस्य रणजितसिंह देशमुखांच्या हस्ते यश यांचा सत्कार करण्यात आला. स्वातंत्र्य सेनानी यांच्या भूमीसाठी ही एक अभिमानाची गोष्ट असून खटाव तालुक्यात पूर्वीच्या काळात छत्रपती शिवाजी महाराज यांचा लष्करी तळ होता. आधुनिक काळात यश सारखा मुलगा लेफ्टनंट झाला याचा आम्हाला अभिमान असल्याचं उद्गार रणजितसिंह देशमुखांनी यावेळी काढले. यावेळी खटाव तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्ष डॉक्टर संतोष गोडसे, शिवसेना तालुका अध्यक्ष शहाजीराजे गोडसे, मार्केट कमिटी उपसभापती विजय शिंदे, मजूर फेडरेशनचे संचालक परेश जाधव, टिल्लू बागवान, राहुल सजगणे, पत्रकार शेखर जाधव, निलेश घारगे, उमेश यादव आदी मान्यवर उपस्थित होते. दरम्यान वडूज नाभिक संघटनेच्या वतीनेही यश यादवचा सत्कार घेऊन हार्दिक अभिनंदन करण्यात आले. तसेच समाजाच्या वतीने त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी खटाव तालुका संघटनेचे उपाध्यक्ष राजेंद्र यादव, शहर अध्यक्ष शांताराम चव्हाण, उपाध्यक्ष अशोक यादव, सहखजिनदार संजय यादव, सचिव सचिन कदम, सदस्य हणमंत पवार, सल्लागार प्रदीप काळे, सचिन यादव, दीपक पवार आदी उपस्थित होते. डॉक्टर विनोद खडे, लोकराष्ट्र.